जेवणा करत आहे ना, इतका आनंद झाला. पळत गेले आणि सुलभा देवीला सांगितलं, हो ऐकलं का तुम्ही रात्री इच्छा प्रगट केली आणि जगाच्या मालकानं ती मान्य केली. देव आपल्याकडे जेवायला येणार आहे, जेवायला. इतका आनंद सुलभा देवींना झाला. सुलभा देवी म्हटलं आता चला, आता चला. घरी गेल्या आणि आता विदुर काकांनी सांगितलं मी काय करतो, काहीतरी गोडधोड आणण्याकरता जातो. गोडधोड आणण्याकरता बाजारात गेले आणि काकी आता त्या ठिकाणी पर्णकुटी आवरत आहे. तोपर्यंत जगाचा मालक त्या ठिकाणी पांडवांबरोबर दुर्योधनाकडे गेला आणि दुर्योधनाकडे गेला आणि दुर्योधनाकडे गेल्यानंतर आता मध्यस्थी करण्याचं ठरलं. आपण सगळ्यांनी ऐकलं असेल मला वाटतंय. देवानं सांगितलं कशाला भांडणं करता रे? तो दुर्योधन म्हटलं मग काय करायचं देवा? <laughs> म्हणले काय नाही, अर्ध नको पण पाच गावं दे ना. किती गावं? पाच गावं. ते म्हणले देवा पाचच नाही, <laughs> म्हणले यांना सुईच्या टोकावर बसेल एवढी माती सुद्धा देणार नाही. माती देणार नाही म्हटल्यानंतर अरे मग काय, युद्धच. आता युद्धच ठरलं महाराज. देवाची मध्यस्थी विफल झाली. संधी करून देण्याकरता आलेला देव पण विफल झाली. आणि जगाचा मालक आता पाठीमागे निघाले, पण दुर्योधन सांगते देवा जेवण करून जा. देव म्हटले नाही, मला नाही जेवायचं. अरे देवा मी तुझ्याकरता सुवर्णाचं जातं तयार केलंय आणि त्या जात्यानं सुंदर असं धान्य पिसलंय आणि मग छप्पन्न प्रकारचे भोग तयार केले आहेत. छप्पन्न प्रकार देवा ग्रहण करून जा. देवाला माहिती होती याच्यात प्रेम नाही, ज्याच्यात प्रेम नाही देव तो त्या ठिकाणी ग्रहण करत नाही. का बरं? देव प्रेमाचा भुकेला आहे महाराज, देव भावाचा भुकेला आहे, देव भक्तीचा भुकेला आहे. त्याला दुसरं काही त्या ठिकाणी प्रेम असेल भक्ती असेल तर तिथे काही खायला तयार होतो, फक्त प्रेम पाहिजे.
रे सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
दुर्योधन का मेवा त्यागो, दुर्योधन
हो
का मेवा त्यागो,
ओ दुर्योधन का मेवा त्यागो,
दुर्योधन का मेवा त्यागो.
ओ साग विदुर घर पाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
प्रेम सगाई सबसे ऊंची प्रेम सगाई.
अतिशय प्रेम महत्वाचं आहे महाराज. भगवंताला जर काय प्रिय असेल तर फक्त प्रेमच प्रिय महाराज. तो प्रेमाचा भुकेला आहे. महाराजीनं तेच फार सुंदर आहे महाराज. त्याला प्रेमाशिवाय दुसरं काय, प्रेमाचीच भाषा त्याला कळते. त्याला भाषा जर कशाची कळत असेल, म्हणून त्या ठिकाणी प्रेम नव्हतं त्या स्वयंपाकामध्ये, त्या जेवणामध्ये. दुर्योधनाकडे देव नाही थांबले, देव निघाले. निघाल्याबरोबर आता काकींच्या म्हणजे सुलभादेवी म्हणजे विदुर काकांच्या घराच्या बाहेर येत आहे. सुलभादेवीनं संपूर्ण घर सारवलेलं होतं. जुने घर सारवले जायचे, उभे सारवले जायचे, आडवे सारवले जायचे, मातीचे घर उभे सारवले जायचे. आई माहिती ना तुम्हाला, उभे सारवले जायचे. आई माहिती ना तुम्हाला, आई माहिती ना, कलरवर सारवलं जातं, कलर त्या भीतीच्या कलरवर नाही. मला वाटतं फक्त जुन्या आजींना माहिती असेल. उभा आणि आडवा आता अलीकडे महाराज बंद झालं. श्री गुरु राऊत बाबांच्या मुखारविंदातून भाव ऐकला. आपल्या ज्या अन्न वस्त्र निवारा होत्या महाराज त्या काळात फार कमी होत्या. अन्नही आपल्याला मिळत नव्हतं. म्हणजे सत्तर बहात्तरचा काळ घ्या, अन्न मिळत नव्हतं जास्त. विस्तारानं जाणार नाही, पण चपाती खायची म्हटलं तर आपल्याला सण येऊ द्यावा लागायचा. भात त्या ठिकाणी मिळावा असं वाटत असेल तर सण येऊ द्यावा लागायचा. म्हणजे इतकी दुर्दशा होती महाराज. अन्नाचा फार तुटवडा होता. वस्त्रही नव्हते. एखाद्या गावात एखाद्याकडं फुल बाह्याचं शर्ट राहायचं आणि मग पोरगी पाहायला जायचं म्हटलं का त्याचंच त्या ठिकाणी गावात शेजारी जायचं, तेवढं रामभाऊ मला तेवढं शर्ट दे ना उसणं, कशा करता, मला पोरगी पाहायला जायचंय उद्या. मग त्याचं ते शर्ट उसणं आणलं जायचं, धुतलं जायचं. बाबाजी त्याला इस्त्री कशी, मग त्या त्या तांब्यामध्ये ते विस्तव टाकायला जायचं, म्हणजे त्याला कोळसे आणि मग त्याने इस्त्री केली जायची. दुसऱ्याच्या कपड्यावरती शर्टावरती मला वाटते म्हणजे मुलगी पाहून यायचे. का बरं? वस्त्राची कमतरता होती महाराज. मी आईंना विचारेल, आई तुमच्या काळामध्ये तुम्ही दंडाची लुगडे घातली असतील, बरोबर ना? दंडाची लुगडे कोहिनूर मॉलला मिळतात, बरोबर ना? हा, बोला बोला बोला, बोलत जा बोलत जा. मला अधूनमधून तुम्ही झोपू नये म्हणून मला हे बोलावं लागणार आहे. ऐका, म्हणजे दंडाची लुगडी कोहिनूर मॉलला का वर्धमान नाही, कुठेच नाही. ऐका, एखादं वस्त्र फाटलं तर ते वस्त्र थोडं फाटलं का तेवढाच भाग काढायचा आणि त्याला दुसऱ्या वस्त्राचा भाग जोडला जायचा. जिथे जोडला जायचा महाराज त्याला दंड म्हटलं जायचं, त्याला दंड म्हणतात. वस्त्राची कमतरता होती म्हणूनच ही दंडाची लुगडी घातली जायची. एवढंच काय, निवाराही त्या काळामध्ये फार कमी होता. म्हणजे कशाचा, कुडाचीच त्या ठिकाणी छप्पर राहायची, मग ते पाऊस चालू झाले तर ते पूर्ण गळायची. हो, इतकी अवस्था बिकट होते. आता इतके आपण पुढे गेलो महाराज, आपल्याला आता त्या ठिकाणी पुस सारवणं हा विषयच गेला महाराज, सारवणं विषयच गेला. आता पुसणं आलं. परत त्याच्यामध्ये इतकी आपली प्रगती पुढे चालली. सुरुवातीला दोन वर्षापूर्वी खाली बसून माता माऊल्या पुसायच्या, त्याच्यात इतकी टेक्नॉलॉजी आली, आता माता माऊल्या उभ्यानीच पुसत्यात. बाई तरी म्हणती मणक्यात गॅप. हे म्हणजे आपण पुढे गेलो महाराज. मला हा मुद्दा सांगायचा आहे. त्या काळामध्ये सारवणं असायचं, उभं आडवं. सुलभादेवीने सगळं सारवलं आणि सारवल्यानंतर ते डोक्यामध्ये ती माती सगळे पा अंग सगळे भरल्या जायचं. आणि मग सुलभादेवींना वाटलं तर स्नान केलं पाहिजे म्हणून स्नानगृहात गेला. त्या कशाचे साबण, मग अंगाला सगळी मुलतानी माती लावली. मुलतानी माती लावली. माती लावल्याबरोबर जगाचा मालक दारामध्ये आला आणि आवाज दिला, काकी दार उघडा. दार उघडा म्हटल्यानंतर काकीनं त्या ठिकाणी आतूनच विचारलं, कोण आहात? आणि म्हणून जगाच्या मालकानं सांगितलं, मी कोण आहे? मी कृष्ण आहे. मी कोण आहे? कृष्ण आहे. वसुदेव सुतम देवम कंसचानूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. मी कृष्ण आहे. कृष्ण म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी काकी देहाची विधेय अवस्थेमध्ये गेल्या. विधेय अवस्थेमध्ये गेल्या. काकीनं त्या ठिकाणी स्नानगृहातून तशाच गेल्या आणि दरवाजा उघडला आणि भगवंताकडे पाहत राहिला. तुकोबरा म्हणता, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा.
देहीच विदेही भोगदशा.
विधेय अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्या गेल्या आणि कृष्णाकडे पाहत राहिला. डोळ्यातून अश्रू आले, देवा मी तुझे बारा वर्ष प्रतीक्षा केली. कृष्णमय झाला महाराजांनी फार आनंदाने तो पाहू लागला. त्याचे कुरळे केस, उंच कपाळ, सरळ नासिका, सफरचंदासारखे गाल, कमळाच्या पाकळ्याप्रमाणे त्याचे होठ, फार सुंदर आहे, सावळा रंग, काळेभोर डोळे, अतिशय सुंदर भगवान परमात्मा पाहता आणि कृष्णमय होत आहे. आणि भगवंताकरता त्या ठिकाणी बसण्याकरता टाकलेलं होतं.
आज हरी आए विदुर घर पाहुना, आज हरी आए, आज हरी आए.
विदुर घर पावना, आज हरी आवे, आज हरी आवे, विदुर घर पावना आज घर आवे.
विदुर नहीं घरती विदुरानी,
विदुर नहीं घर में विदुर रानी,
विदुर नहीं घरती विदुरानी,
विदुर नहीं घर विदुर रानी.
आवत देखे सारंग.